हुकुमशाही विरुद्ध लोकशाही, अर्थातच लोकशाही युवा फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दोन दिवसापूर्वी अख्खं जग चौदा एप्रिल म्हणजेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती साजरी करत असताना याच ठिकाणी देशाचे पंतप्रधान narendra modi साहेब हिसार हरियाणामध्ये एक सभेमध्ये संबोधित करताना त्यांनी मुस्लिम समाजाला पंक्चरवाला असं जाणून बुजून त्यांना एक कुठंतरी अपमान करायचा प्रयत्न मोदी साहेबांनी आपल्या सभे सभेतून इथं दाखवण्याचा प्रयत्न केला आणि भर सभेत त्यांनी मुस्लिम समाज हा पंक्चरवाला आहे असं उल्लेख करून त्यांनी पंक्चर व्यवसाय करणारे जे कोणी तरुण वर्ग असेल, मुस्लिम असेल, नॉन मुस्लिम असतील, त्यांचं कुठंतरी मन दुखवण्याचं काम narendra modi साहेबांनी इथं केलेलं आहे. त्यांना बोलायचं असं होतं, ते वक्फ अमेंडमेंट बिल ह्यावर त्यांना बोलायचं होतं. वक्फ अमेंडमेंट अमेंडमेंट बिलसाठी आपण बघत आहोत की काँग्रेस असेल किंवा इंडिया आघाडीचे मित्रपक्ष जे काय असतील त्यांनी या वक्फ अमेंडमेंट बिलचं पूर्णपणे ह्याचा निषेध केलेला आहे, ह्यांना अमान्य आहे. ह्याच्या विरुद्ध आज कोर्टात, सुप्रीम कोर्टात ह्याची सुनावणी सुद्धा चालू होणार आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर लोकसभेत आणि राज्यसभेत ह्यांनी ह्या वक्फ अमेंडमेंट बिल पारित करून घेतलेले आपल्या लोक आपल्या खासदारांच्या जोरावर, आपल्या मित्र पक्षाचे चंद्रबाबू नायडू असतील, नितीश कुमार असतील, यांच्या जोरावर, यांच्या बहुमताने ह्यांनी हा विधेयक पास करून घेतलाय. पण ह्यालाच ह्यालाच चॅलेंज म्हणून सुप्रीम कोर्टात वेगवेगळे पक्ष, वेगवेगळे वेगवेगळे सामाजिक कार्यकर्ते, वेगवेगळे संघटना दाद मागण्यासाठी सुप्रीम कोर्टात गेलेले आहेत. तर मोदी साहेब, आपण देशाचे पंतप्रधान आहात. गेले अकरा वर्षापासून आपण या देशाला लाभलेले पंतप्रधान आहात. बहुमताने आपल्याला जनतेने निवडून दिलेलं आहे आणि याच धर्तीवर तुम्ही मुस्लिमचा एवढं एवढं म्हणजे तीव्रपणे एवढं खालच्या पातळीवर आपण जे शब्द वापरला पंक्चरवाला, हे आमच्या सर्व मुस्लिम बांधवांचा कुठेतरी मन दुखवण्यासारखं आहे. आपण इथंच न थांबता आपण सांगत होता की काँग्रेस हा मुस्लिम अध्यक्ष का बरं बनवत नाहीये, तर आपल्या माहितीसाठी सांगतो की काँग्रेसचे जे पहिले अध्यक्ष होते बदरुद्दीन तय्यबजी, दुसरे अध्यक्ष होते रहमतुल्ला सय्यानी, सय्यद इमाम मोहम्मद अली जोहर, मुख्तार अहमद अन्सारी, मौलाना अबुल कलाम आझाद, असे अनेक राष्ट्रीय अध्यक्ष काँग्रेस पक्षाचे काँग्रेस पक्षाने दिलेले आहे. आणि आता जे सध्याचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत मल्लिकार्जुन खरगे साहेब यांनी बहुमतानी यांना लोकांनी पदाधिकाऱ्यांनी निवडून दिलेले आहेत आणि आम्हाला अभिमान आहे की ते आमचे अध्यक्ष काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि एक दलित वर्गातून येतात. आता मी आपल्याला प्रश्न विचारतोय की आपल्या पक्षामध्ये किती लोकसभेमध्ये खासदार आहेत, किती राज्यसभेमध्ये खासदार आहेत, किती आपले मंत्री आहेत, किती आपल्या Maharashtra राज्यामध्ये विधान परिषद परिषदेवर आपण घेतलेत, किती लोकांना आपण उमेदवारी दिली होती आणि त्यांना निवडून आणलं होतं. आपल्याकडे मोजके काही लोक होते जे आपल्या सोबत होते, मुस्लिम नेते होते, त्याच्यापैकी मुस मुख्तार अब्बास नकवी असतील, शाहनवाज हुसेन असतील, बी जे अकबर असतील, एम जे अकबर अकबर असतील, असे लोकांना आपण कुठेतरी कोपऱ्याला करून आणि आज आपण मुस्लिम समाजाबद्दल बोलताय. काही दिवसापूर्वी आपण मोदी की सौगात हे जनतेचे पैशातून लोकांना जे सौगात दिलं आपण तेहतीस लाख लोकांना, आणि इथली लोकसंख्या आहेत वीस करोड वीस करोड आणि तुम्ही तेहतीस लाख लोकांना दिले आणि जे काही तुम्ही दिले ते निकृष्ट दर्जे दर्जेचं म्हणजे एक हलक्या दर्जेचं तुम्ही जे किट वाटप केले आणि त्याच्यानंतर आपण लगेच हे waqfbill विधेयक जे आपण आण पारित करायचा जे प्रयत्न केला होता, कुठेतरी मुस्लिमांची प्रॉपर्टी जे वक्फ आणि दान केलेले प्रॉपर्टी आहेत, आपल्या जे सेठ लोक आहेत, अदानी असतील, अंबानी असतील, अशा लोकांच्या घशात घाल घालण्यासाठी आपण हे विधेयक आणलेले आहेत. आणि आपण मुस्लिम समाजाला हे म्हणतात की आपण मुस्लिम समाजाला जर वक्फची जमीन दिली असती तर आज ते पंक्चर नसते काढले. आपण गेल्या अकरा वर्षापासून या देशात आणि काही आपल्या राज्यात आपण राज करत आहात, आपलं राज्य आहे, तर आपण काय केले? आपण जर बघितलं तीन चार वर्षापूर्वी मुस्लिम समाजाची जे स्कॉलरशिप आहेत त्याच्यामध्ये पन्नास ते साठ टक्क्यांनी त्याची निधी जी आहे ते कमी करण्यात आली. दोन हजार चोवीस दोन हजार तेवीस चोवीस मध्ये ह्याची पी मॅट्रिक्सचा जे बजेट होता ते चारशे तेहतीस कोटी होता, त्याच्यानंतर चोवीसला हे तीनशे बावीस कोटी झाला आणि आता पंचवीस दोन हजार पंचवीस मध्ये एकशे पंच्याण्णव कोटी येत आहेत, म्हणजे पासष्ट टक्क्यांनी आपण याच्यामध्ये कमी केलेली आहे. आणि आपण हा प्रेम कोणाला दाखवत आहे? मुस्लिम प्रेम आपण हे कोणाला दाखवत आहे? इथं मॉब लिंचिंग होत आहे, मस्जिदीच्या खाली मंदिरे शोधायचं काम चालू आहे, आर्थिक बहिष्कार होतोय, लव जिहादच्या नावाने लोकांना मारलं जातोय, लँड जिहादच्या नावाने लोकांना मारलं जातंय. आता जे दोन मोठे मोठे मेळे झाले त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचा बहिष्कार करण्यात आला. आपले खासदार काय काय मुस्लिम बद्दल बोलतात ते त्याच्यावर आपण कोणतंही काही टीका टिप्पणी करत नाहीये आणि अचानक आपल्याला हा मुस्लिम प्रेम कुठं जागला आणि जागा झाला तरी झाला, आपण त्याला संबोधित करताना एक पंक्चरवाले म्हणून संबोधित करताय. आपण असे किती दलित लोकांना आर एस एसचा प्रमुख बनवलोय, असे किती दलित आपल्याकडे मंत्री आहेत, असे किती दलित महिला इथं खासदार आणि आमदार म्हणून आहेत. आपल्याला हे प्रश्न विचारणं गरजेचं आहे, कारण की ज्या पद्धतीने आपण एक पंतप्रधान असून एक टोलर सारखं आपण जर जनतेला संबोधित कर, करताना जर आपण सांगत असेल तर मग आपल्याकडून काय अपेक्षा ठेवायची? आपण आपण एका ठिकाणी मुस्लिमांवर शोषण करणार, त्यांच्यावर ॲट्रोटी ॲट्रॉसिटी करणार, त्यांच्यावर अन्याय अन्याय करणार, अत्याचार करणार आणि दुसरी बाजूला आपण मुस्लिम हा पंक्चरवाला हे काँग्रेसमुळे झालाय असं सांगताय. जर काँग्रेसची सत्ता असताना जर तो पंक्चरवाला असता आणि आता अकरा वर्ष आपली सत्ता आहे, आपण काय दिलंय? जे स्कॉलरशिप आहे ते आपण बंद केली आहे, कमी केली आहे. का बरं कमी केली आहे? तेव्हा आपलं मुस्लिम प्रेम कुठं गेला होता? तर असं काही आपण बोलून लोकांची दिशाभूल करताय आणि देशाची दिशाभूल करताय. मुळात हा मुद्दा नाहीये. वक्फ अमेंडमेंट बिल हा न्यायप्रविष्ट आहे, हा कोर्टात आहे. तिकडून आम्हाला अपेक्षा आहे की आम्हाला न्याय मिळेल. आपण कितीही काही भाषणाच्या माध्यमातून काही बोला तर हे फरक पडत नाही जनतेला, कारण की जनता जनार्दन जनार्दनला माहिती आहे की खरं काय आणि खोटं काय. आपण ज्या प्रकारे खोटं बोलताय आणि ज्या प्रकारे एका समाजाचा द्वेष करताय हे आपल्याला शोभत नाहीये पंतप्रधान म्हणून. म्हणून माझी विनंती आहे, कृपा करून आपण जर मुस्लिम समाजाला न्याय देऊ शकत नाही तर अत्याचार आणि अन्याय करणाऱ्यांच्या सोबत तरी थांबू नका. आपणही एका प्रकारचा अन्याय अत्याचारच करताय मुस्लिम समाजावर. जेव्हा आपल्या